हरे कृष्ण मित्रांनो, आज आहे चंद्रग्रहण. तर संध्याकाळचे 8 वाजलेत आणि 8 वाजताच हे बघा यशोदा मागे मस्तपैकी आरामात बसली आहे. चंद्रग्रहण सुरू होणार आहे 10:30 वाजता आणि आतापासूनच आराम करायला चालू केली आहे. आणि हे बघा इकडे आईसाहेब झाडू मारतायत. आज यशोदा बोलली आहे सगळं काम आईनी करायचं आणि मला ना आत्तापर्यंत जेवायला दिलं नाही लोकांनी. मला सांगितले 6 वाजता जेव, मग मला काय 6 वाजता भूक लागली नाही, तर बोलतात आत्ता जेवलास तर जेव, नाहीतर मग रात्री 1:30च्या नंतर तुला जेवायला भेटेल. कारण चंद्रग्रहणामध्ये जेवण बनवलं असतं ते नंतर खाल्लं जात नाही आणि चंद्रग्रहणामध्ये सुद्धा जेवायचं नसतं, त्याच्यामुळे 6 वाजता कोण खाणार, म्हणून मी 6 वाजता जेवलो नाही. आता मला यशोदा रात्री 1:30 वाजता जेवण बनवून देणार आहे खायला, बरोबर ना यशोदा?
बनवून देणार नाही, बनवलेलं आहे ती खायचं.
अरे ग्रहणामधलं खात नाहीत ना पण.
बर देते शिरा तिथे बनवून, मला झोपायचे.
झोपायचं नाही. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, चंद्रग्रहण आहे आज, त्याच्यामुळे यशोदा काही झोपू शकत नाही. कारण की ग्रहण जे असतं त्या ग्रहणामध्ये ज्या गरोदर महिला असतात त्यांना जास्त पाळावं लागतं, त्याच्यामुळे यशोदाला जरा जास्तच आज पाळावं लागणार आहे ग्रहण. त्याच्यामुळे ती ना आता आराम करणार आहे. आराम म्हणजे काय, एकदमच आराम, सगळं काम आईलाच लावणार आहे.
मी आरामच आहे, 6 वाजल्यापासून मी काहीच केलं नाही काम.
आईचं सगळं काम झालं वाटतं बाबा.
थकले रे आकाश, खरंच थकायला होते रे आकाश. आणि आता खरी खरी थकली आहे मी. आता मला कोडं पडलंय, हे गेल्यावर कशी करू. काम केलं ना थोडंसं बी एकदम थकायला होते, सवय नसल्यामुळे.
सवय मोडली तुझी.
हा, सवय गेली ती मला माहिती आहे, तू सांगायला नको मला.
हा, हे बघा कसे बसले ते. ही तर किती शहाण्यासारखं बसली आहे.
अगं पडलीस तर काय होईल पुढे? हा,
काय इरादा चालू आहे, इतका शांत बसला.
हात बघ पाठीमागे कशी ठेवते, असे ठेवून तू चालते.
असं पाठीमागे हात करून.
राधे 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 श्याम मिला दे.
मला तर ना आतापासूनच झोप यायला लागली. लवकर झोपायचं नाही बोललं ना की लवकर झोप येते, आणि उशिरा झोपायचं बोललं की लवकर झोप येते, लवकर झोपायचं बोललं की उशिरा झोप येते.
आता काय कर तू, का देवाची ती कहाणी कुठली तरी सांगते बघ, तिला एक विचार ते लावून दे आणि तू जाऊन झोप.
ओके. आणि मला मग 1:30 वाजता उठू हा जेवायला, नाहीतर मी विसरून जाईल जेवायचं, माझं राहून जायचं आज जेवायचं.
एक दिवस खाडा झाला तर काय होतंय?
असं मी नाही म्हणत, यशोदा म्हणते.
बघा, मला उपाशी झोपवायचा विचार चालू आहे यांचा. मग आता रात्री काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
1:30 वाजेपर्यंत.
TV बघायचा, TV मध्ये देवाचं काहीतरी लावून बघायचं.
ओके. आता 9 वाजलेत. आता यशोदा, काय करायचं 1:30 वाजेपर्यंत?
काय आता कहाणी बघत बसायचं मस्त.
कहाणी देवाची ना?
हा, देवाची.
आता आम्ही TV बघत बसलोय सगळेजण.
हा, ते त्र्यंबकेश्वर मंदिराचं रहस्य सांगते.
हा. आता आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराचं रहस्य काय आहे ते बघत बसलोय. हे बघा, त्र्यंबकेश्वर मंदिर का रहस्य.
कथा लय छान आहे साहेब, ती ऐकल्यास ध्यान देऊन.
हो ना. आणि निधीबा इकडे खेळते, अजून काही ती झोपली नाहीये.
ती झोपल्याशिवाय आपल्याला काय ऐकून देणार नाही.
हो.
तिनं गाणं म्हणते छान. गाडी काढली आता तर.
चला, आता मला तर झोप येते. तुम्ही बघा कथा आणि सकाळी मला सांगा कथा कशी होती ती. आणि रात्री 1:30 वाजता मला उठवा बरं का जेवायला.
बर.
गरम गरम बनवा आणि नंतर मला उठव.
हा.
है नाही?
हो.
हा, चला, मी चाललो आता झोपायला. बाय.
आपण काय करू आई, आपण काय करूत माहितीये का? ह्यांना आता हा म्हणूत उठवत म्हणून 1:30 वाजता झोपल्यास कशाचं उठत्यात सकाळी 5 वाजल्याशिवाय.
मग आपण बी तो जागा असला तर ठीक.
ठीक, झोपून जाऊया. हा, असं करूया. आणि त्यांना सांगायचं नाही हा, असं केला म्हणून.